हॅलो स्टुडंट्स, आजपासून आपण सुरू करतोय 10th board PYQ series. या सिरीजमध्ये तुम्हाला समजेल की बोर्डमध्ये एक्झॅक्ट कशा टाईपचे क्वेश्चन्स येतात ते. तुम्ही अभ्यास तर खूप करताय, पण जर तुम्हाला माहिती नसेल की बोर्डमध्ये क्वेश्चन कसे रिपीट होतात तर तुमचे एफर्ट्स वाया जातील. म्हणून मी तुम्हाला शिकवणार आहे last 10 years PYQ, most repeated questions and exam strategy. जर तुम्हाला एक्झाममध्ये 90+ स्कोअर करायचा असेल तर ही सिरीज अजिबात मिस करू नका. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लिनियर इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्सचे मोस्ट रिपीटेड क्वेश्चन्स. जसे कोणत्याही गोष्टीची सुरुवात करण्याआधी त्या गोष्टीचं तुम्हाला पूर्ण ज्ञान असणं गरजेचं असतं, तसंच कोणत्याही एक्झामची सुरुवात करण्या अगोदर प्रत्येक एक्झामचा पॅटर्न काय असणार आहे आणि तो टॉपिकचं वेटेज किती राहणार आहे हे माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. त्यामुळे व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण पार्ट 1मध्ये कोणते टॉपिक आहेत आणि त्याचं वेटेज किती आहे तर हे पाहणार आहोत. तर बघा, पहिला टॉपिक आहे तुमचा linear equations in two variables आणि त्याचे मार्क्स आपण पुढे लिहिलेले आहेत. मार्क जे लिहिलेले आहेत तर ते ऑप्शनल्स आहेत, तुमचे मार्क्स असणार आहेत. टोटल तुम्हाला पार्ट 1चा पेपर हा 40 मार्कचा असणार आहे आणि पार्ट 2चा पेपर हा 40 मार्कचा असणार आहे. पण ऑप्शन्स आहेत आपण जर धरलेला असेल तर पार्ट 1चा पेपर हा 60 मार्क्ससाठी असतो आणि पार्ट 2 हा 60 मार्क्ससाठी असतो. मग त्यातला पहिला टॉपिक आहे बघा तुमचा linear equations in two variables. मग हा टॉपिक तुम्हाला 12 मार्क्ससाठी येतो. त्याच्यानंतर बघा दुसरा टॉपिक आहे Quadratic Equations, तर तो टॉपिक तुम्हाला 12 मार्कला असणार आहे. अर्थमेटिक प्रोग्रेशन हा 8 मार्क्ससाठी टॉपिक येतो. फायनान्शियल प्लॅनिंग आहे तो 8 मार्क्ससाठी येणार आहे. प्रोबॅबिलिटी हा 8 मार्कासाठी येणार आहे आणि स्टॅटिस्टिक्स हा 12 मार्क्ससाठी येणार आहे. असा टोटल तुम्हाला 60 मार्कचा पेपर येणार आहे. त्या 60 मार्कांपैकी तुम्हाला 40 मार्काचा पेपर हा अटेम्प्ट करावा लागणार आहे. तर चला आपण आता लिनियर इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्सचे PYQs पाहू. फर्स्ट क्वेश्चन आहे बघा, डिटर्मिनंट फाइंड करण्यासाठी आलेला आहे. डिटर्मिनंट फाइंड करायचं तुम्हाला. मग आता बघा सॉल्व्ह करूयात. डिटर्मिनंट आपण कसं सॉल्व्ह करणार तर ह्या दोन्हींची मल्टिप्लिकेशन करतो, म्हणजे किती आणणार आहे 5 इंटू -4, नंतर मायनस साईन, या दोन्हींची मल्टिप्लिकेशन झाली म्हणजे -7 इंटू 3 झाली. मग 4 into -4 into 5 answer आलं -20, हे मायनस मायनस प्लस झाला आणि हे आलं 21. मग -20 प्लस 21 आन्सर असणार आहे 1. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर किती येणार आहे 1. प्रत्येक प्रश्नाच्या समोर बघा तो प्रश्न किती मार्क्ससाठी आलेला आहे आणि कोणत्या वर्षी आलेला आहे तर ते लिहिलेलं आहे. हा प्रश्न 1 मार्क्ससाठी आलेला, उत्तर आलं बघा 1. आता नेक्स्ट क्वेश्चन काय, to draw a graph of 4x plus 5y is equal to 19, find y when x is equal to 1. म्हणजे या प्रश्नाचा अर्थ काय बघा, तुम्हाला एक लिनियर इक्वेशन दिले 4x plus 5y is equal to 19, तुम्हाला वायची व्हॅल्यू फाइंड करायची आणि एक्सची व्हॅल्यू 1 दिली. ज्यावेळेस असा प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये येईल त्यावेळेस काय करणार आहे, त्या लिनियर इक्वेशनमध्ये ज्याची व्हॅल्यू दिली म्हणजे इथं आपल्याला एक्सची व्हॅल्यू दिली तर एक्सची व्हॅल्यू 1 तिथं पुट करायची आणि वायचं व्हॅल्यू फाइंड करायची. तर चला सॉल्व्ह करूयात क्वेश्चन. मग इथं एक्सची व्हॅल्यू 1 दिली त्यामुळे आपण काय करणार 4 into 1 plus 5y is equal to 19 हे इक्वेशन मिळालं. मग 4 इंटू 1 आन्सर आलं 4, 4 plus 5y is equal to 19.
मग हा 4 प्लसमध्ये तिथं जाऊन काय होईल? मायनस होईल. मग 5 y as it is ठेवला, 19 मायनस 4 केलं. मग 19 मधून 4 गेलाय, आन्सर किती येणार आहे? 15 येणार आहे. म्हणजे बघा, 5 y is equal to मिळालं 15 मिळालं. मग वायची व्हॅल्यू फाइंड करायची तुम्हाला. मग आपण काय करणार? 15 डिवायडेड बाय 5 केलं, वायची व्हॅल्यू किती येणार आहे? 3. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर झालं बघा 3. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, डिटर्मिनंटवरच आहे, फक्त टाईप चेंज केलाय. पहिल्या क्वेश्चनमध्ये आपल्याला डिटर्मिनंट सॉल्व्ह करायचा होता. आत्ताच्या क्वेश्चनमध्ये डिटर्मिनंटची व्हॅल्यू तुम्हाला दिलेली आहे आणि एक नंबर मिसिंग आहे, त्याच्याऐवजी आपण याला यम दिलेला आहे, तर यमची व्हॅल्यू आपल्याला फाइंड करायची. मग डिटर्मिनंटची व्हॅल्यू बघा 21 आहे, then find the value of m असं क्वेश्चन आलेलं आहे. मग आता नेहमीसारखं आपण डिटर्मिनंट सॉल्व्ह करायचं, म्हणजे किती येणार आहे बघा, 4 into 3 minus 5 into m 5m is equal to 22 झालं. मग 4 इंटू 3 आन्सर किती आलं? 12. 12 minus 5m is equal to 22 येणार आहे. मग हा 12 प्लसमध्ये होता, इथं जाऊन काय होईल? तो मायनस होणार आहे. म्हणजे minus 5m is equal to 22 minus 12 झालं. मग आता काय येणार आहे बघा, मायनस 5 एमची व्हॅल्यू किती आली? 10 आली. मग एमची व्हॅल्यू किती येणार आहे? 10 डिवायडेड बाय मायनस 5, म्हणजेच एमची व्हॅल्यू किती येणार आहे? मायनस 2. या प्रश्नाचं उत्तर किती असणार आहे? तर मायनस 2 असणार आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, डिटर्मिनंट फाइंड करण्यासाठी. क्वेश्चन काय दिलाय? Find the value of determinant. दिलेला डिटर्मिनंटची आपल्याला व्हॅल्यू फाइंड करायची. मग डिटर्मिनंट कसं सॉल्व्ह करतो आपण? या दोन्हींची क्रॉस मल्टिप्लिकेशन करणार आणि या दोन्हींची मल्टिप्लिकेशन आणि दोन्ही सबट्रॅक्ट केल्यानंतर आपल्याला डिटर्मिनंट सॉल्व्ह होणार. मग पहिल्यांदा बघा, या दोन्हींची मल्टिप्लिकेशन केली तर किती येणार आहे? 7 upon 3 into 1 upon 2 minus, आता या दोन्हींची मल्टिप्लिकेशन केली, 5 upon 3 into 3 upon 2. मग किती येईल बघा, ही मल्टिप्लिकेशन केल्यानंतर 7 into 1 7 upon 3 into 2 6 minus 5 into 3 15 divided by 3 into 2 6. दोन्हींचा डिनॉमिनेटर इक्वल आहे. मग आपण एकदाच लिहिलं बघा, 7 upon 15, 7 minus 15 upon 6. मग हे सॉल्व्ह केल्यानंतर किती येईल बघा, मायनस 8 अपॉन 6. म्हणजेच टू न डिवाइड केलं तर आन्सर किती येणार आहे? मायनस.
नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा क्रॅमर्स रूलवर. काय क्वेश्चन आहे? If d of x is equal to 18, d of y is equal to 15 and d is equal to 3 are in the values of the determinants for certain simultaneous equation in x and y, then find the value of x and y. म्हणजे तुम्हाला काय करायचं या क्वेश्चनमध्ये? एक्स आणि वायची व्हॅल्यू फाइंड करायची. तुम्हाला क्रॅमर्स रूलचा इथं यूज करायचा आणि एक्स आणि वायची व्हॅल्यू आपल्याला फाइंड करायची. मग व्हॅल्यू काय काय गिवन आहेत बघा, डी ऑफ एक्स आहे 18, डी ऑफ वाय आहे 15 आणि डीची व्हॅल्यू आहे 3. मग क्रॅमर्स रूलनुसार तुम्हाला माहिती आहे, x is equal to एक्सची value काय असते, काय असतो formula? D of x upon d. आणि सेम तसंच वायसाठी काय फॉर्म्युला असतो? तर d of y upon d. मग ह्या व्हॅल्यू फक्त पुट करायच्या आणि एक्स आणि वायची व्हॅल्यू फाइंड करायची. मग डी ऑफ एक्स किती दिलाय बघा तुम्हाला, 18 अपॉन डीची व्हॅल्यू 3 मग याच्यावरून एक्सची व्हॅल्यू किती मिळेल? 6 मिळेल. आणि वायची व्हॅल्यू किती मिळेल बघा, y is equal to d of वायची value 15 आहे, 15 अपॉन 3 म्हणजे वाय किती मिळाला? 5 मिळाला. म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर किती असणार आहे? X comma y is equal to 6 comma 5. हे झालं त्या क्वेश्चनचा आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, quadrilateral ABCD is a rectangle. Write the two simultaneous equation using information given below in the diagram. तुम्हाला दोन सायमल्टेनियस इक्वेशन्स तयार करायचे आणि तुम्हाला डायग्रामवरून जी इन्फॉर्मेशन दिली तर त्याचा यूज करून इक्वेशन्स तयार करायचे. मग काय दिले बघा, तुम्हाला व्हॅल्यू दिल्यात, ए बीची व्हॅल्यू दिली 2x plus y plus 8 दिली आहे, BC x plus 4 आहे, CD किती आहे? 4x minus y आणि AD आहे तो 2y. मग दिलेला शेप कोणता आहे तुमचा? तर रेक्टँगल आहे. मग रेक्टँगलची तुम्हाला एक प्रॉपर्टी माहिती आहे बघा, opposite sides of a rectangle are equal. Opposite sides कशा असतात? इक्वल असतात. मग त्याचा यूज करून बघा काय येणार आहे, फर्स्ट इक्वेशन काय तयार होईल आपल्याला? AB is equal to CD. हे इक्वेशन 1 झालं. मग ह्याच्यावरून आपण ए बीची आणि सी डीची व्हॅल्यू पुट करून घेऊयात. म्हणजे किती येणार बघा, 2x plus y plus 8 is equal to 4x minus y झालं. मग ह्या व्हॅल्यू सगळे आपण इकडे शिफ्ट करूयात आणि कॉन्स्टंट 8 आहे तर तो पलीकडच्या साईडला शिफ्ट करूयात. मग काय येणार बघा, 2x plus y minus 4x हा मायनस प्लस होणार is equal to 8 plus होता तो इथं आल्यानंतर ना मायनस 8 होणार. मग बघा 2x minus 4x म्हणजे मायनस 2x झालं, y plus y 2y आलं is equal to minus 8 मिळालं. आता जनरली बघा ज्यावेळेस आपण लिनियर इक्वेशन कोणतं पण लिहितो त्यावेळेस एक्सचा कोएफिशियंट आपण निगेटिव्हमध्ये ठेवत नाही. मग तो जर निगेटिव्हमध्ये येत असेल तर काय करायचं असतं, त्याला पॉझिटिव्ह करणार. मग पॉझिटिव्ह कसं करणार आहे, तर त्याला -1 न मल्टिप्लाय केलं की इक्वेशन सगळं काय होणार, एक्सचा कोएफिशियंट पॉझिटिव्ह होणार आहे. मग -1 ह्या होल इक्वेशनला मल्टिप्लाय केलं तर किती येईल बघा, 2x minus 2y is equal to 8 झालं. मग जर 2 न डिवाइड केलं तर अजून इक्वेशन काय तयार होईल बघा, x minus y is equal to 4. हे झालं इक्वेशन नंबर 3. म्हणजे हे मिळालं आपल्याला सायमल्टेनियस इक्वेशन, फर्स्ट इक्वेशन मिळालं. आता सेकंड सायमल्टेनियस इक्वेशन फाइंड करायचं आपल्याला. मग सेकंड सायमल्टेनियस इक्वेशनसाठी कोणते साईड येणार आहेत, BC is equal to AD, कारण BC च्या अपोजिट साईड काय झाली, AD झाली, त्यामुळे BC is equal to AD. मग BC ची व्हॅल्यू किती दिली आपल्याला, x plus 4 आहे आणि AD ची व्हॅल्यू किती आहे, 2 आहे. मग जसं एक इक्वेशन फर्स्ट इक्वेशन जसं आपण सॉल्व्ह केलं होतं तसंच आपल्याला सेकंड इक्वेशनमध्ये पण तसंच सॉल्व्ह करायचं आहे. याचा आन्सर काय येईल ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा वर्ड प्रॉब्लेमवरचा. क्वेश्चन काय, two numbers differ by 3, the sum of the twice the smaller number and the thrice the greater number is a 19, find the numbers. मग भरपूर जणांचा डाऊट असतो बघा वर्ड प्रॉब्लेममध्ये. एक तर वर्ड प्रॉब्लेम खूप लेंदी वाटतात, पण जरी लेंदी वाटत असेल तरी सोडवायला खूप सोपे असतात. वर्ड प्रॉब्लेममध्ये तुम्ही भीती काय घेतलेली असते तर ते दिसायला मोठे दिसतात म्हणून तुम्ही सॉल्व्ह करत नाही. मग वर्ड प्रॉब्लेमसाठी ट्रिक काय वापरायची, तर पूर्ण क्वेश्चन्स एका टाइमला न सॉल्व्ह करता किंवा एका टाइमला न रीड करता एक एक क्वेश्चन, एक एक लाईन तुम्ही रीड करून घेणार आहे आणि त्याचा मिनिंग समजून घेऊन तर त्याला इक्वेशनच्या फॉर्ममध्ये तुम्हाला आणायचं आहे. मग आता बघा, क्वेश्चन सॉल्व्ह करताना आपल्याला काय सांगितलंय, ते दोन नंबर शोधायचे, असे नंबर शोधायचे, एक ग्रेटर नंबर आहे आणि एक स्मॉलर नंबर आहे. मग आपण कन्सिडर काय करतोय पहिल्यांदा की जो ग्रेटर नंबर आहे त्याला आपण एक्स कन्सिडर केला आणि जो स्मॉलर नंबर आहे त्याला वाय कन्सिडर केला. इथपर्यंत केल्यानंतर वर्ड प्रॉब्लेमची एक एक लाईन वाचायची आणि त्याच्यावरून आपण इक्वेशन तयार करायचं. मग फर्स्ट कंडिशनवरून पहिली कंडिशन काय दिली आहे बघा, 2 नंबर्स डिफर बाय 3. मग ह्या कंडिशनवरून फर्स्ट इक्वेशन तयार होईल. काय सांगितलंय की 2 नंबर्स डिफर बाय 3, म्हणजे याचा अर्थ काय होणार आहे की दोन नंबरमधला डिफरन्स जो आहे तर तो 3चा आहे. म्हणजे ग्रेटर नंबर आपण एक्स कन्सिडर करतो आणि स्मॉलर नंबर वाय कन्सिडर करतो, तर ह्याच्यावरून ह्या ज्या फर्स्ट कंडिशनवरून इक्वेशन काय तयार होईल तर x minus y is equal to 3. हे झाले इक्वेशन नंबर 1. कशावरून घेतलं आपण तर बाय फर्स्ट कंडिशन. मग आता सेम जसं फर्स्ट कंडिशनवरून एक आपण इक्वेशन तयार केलं तसं सेकंड कंडिशनवरून एक सेकंड इक्वेशन तयार होणार आहे. मग सेकंड कंडिशन काय दिली बघा, the sum of the twice the smaller number, म्हणजे जो स्मॉलर नंबर आहे तर त्याच्या टॉईस नंबरची आणि थ्राईस the greater number, म्हणजे तिप्पट असलेला ग्रेटर नंबर जो आहे तर त्याची तिप्पट आणि जो सेकंड नंबर आहे स्मॉलर नंबर आहे तर त्याची दुप्पट, त्यांची ॲडिशन किती येते तर 19 येते. मग त्याच्यावरून नेक्स्ट काय मिळेल इक्वेशन बघा, 3x plus 2y is equal to 19. हे सेकंड कंडिशन झाली आणि काय लिहिणार आपण बाय सेकंड कंडिशन. मग आता नेहमीसारखे दोन्ही इक्वेशन सायमल्टेनियसली सॉल्व्ह करायचे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं बघा, वायचे साईन्स इथं अपोजिट्स आहेत. मग वायचे साईन अपोजिट आहेत तर पहिल्यांदा काय करायला लागेल आपल्याला, वायचा कोएफिशियंट इक्वल करायचा आणि वायचा कोएफिशियंट इक्वल केल्यानंतर दोन्हींचे साईन अपोजिट आहेत म्हणल्यानंतर तिथं ॲडिशन करायचे. मग इथं वायचा कोएफिशियंट 2 आहे आणि इथं वायचा कोएफिशियंट किती आहे, -1. मग आपण काय करणार, पहिल्यांदा वायचा कोएफिशियंट इक्वल करायचा. मग काय करूयात बघा, मल्टिप्लाय इक्वेशन 1 बाय 2. जर आपण 2 न मल्टिप्लाय केलं तर काय होईल बघा, इथं हा वायचा कोएफिशियंट 2 2 होईल, साइन अपोजिट झालं मग ॲडिशन करता येईल. मग 2 न मल्टिप्लाय केल्यानंतर काय येईल इक्वेशन बघा, x into 2 2x minus 2y is equal to 3 into 2 6 झालं. हे नवीन इक्वेशन तयार झालं बघा आपल्याकडं. मग हे 2x minus 2y is equal to 6 हे एक इक्वेशन मिळालं आणि 3x plus 2y is equal to 19 हे एक इक्वेशन मिळालं. मग हे दोन्ही इक्वेशन सॉल्व्ह कसे करणार, दोन्हींचे साईन अपोजिट आहेत, ॲडिशन करूयात. Adding Equation 2 and 3. हे दोन इक्वेशन्स आहेत, ते आपण दोन इक्वेशन ऍड करतोय. मग इक्वेशन नंबर 2 काय होतं बघा, 3x plus 2y is equal to 19 plus 3x minus 2y is equal to 6. मग हे दोन्ही ऍड केल्यानंतर किती येणार आहे बघा, sorry, 2x minus 2y is equal to 6. मग 3 आणि 2 किती झाले? 5. 5x, वायला वाय एलिमिनेट झाला, is equal to 19 plus 6 केले, आन्सर आलं 25 झालं. मग काय मिळालं इक्वेशन बघा, 5x plus 5x is equal to 25. मग एक्सची व्हॅल्यू किती येणार आहे? 25 अपॉन 5, म्हणजे एक्सची व्हॅल्यू किती आली? 5 आली. ही जी एक्सची व्हॅल्यू 5 आली त्या इक्वेशन 1 मध्ये जर पुट केली तर काय येणार बघा, put x is equal to 5 in equation 1. Equation 1 मध्ये पुट केलं, इक्वेशन 1 काय होतं बघा, x minus y is equal to 3. मग एक्सची व्हॅल्यू 5 पुट केली, 5 minus y is equal to 3, minus y as it is ठेवला, हा 3 ॲज it is राहिला, हा प्लस 5 होता, इथं जर गेल्यानंतर तो मायनस 5 झाला, म्हणजे वाय is equal to किती मिळाला? Minus y is equal to minus 2, म्हणजे वायची व्हॅल्यू किती मिळाली? 2 मिळाली. मग हा वर्ड प्रॉब्लेम होता. अँसर लिहिताना इथपर्यंत आपण अँसर काढला, एक्सची आणि वायची व्हॅल्यू फाइंड केली, पण वर्ड प्रॉब्लेमचा अँसर लिहिताना तुम्हाला वर्डमध्येच लिहावं लागणार आहे. त्यामुळे मग एक्स कोणाला कन्सिडर केलेला आपण, तर ग्रेटर नंबरसाठी एक्स कन्सिडर केलेला आणि स्मॉलर नंबरसाठी वाय कन्सिडर केलेला. मग आपण लिहिताना फक्त काय लिहिणार बघा, greater number is 5 and the smaller number is a 2. हे झालं तुमचं फायनल. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा क्रॅमर्स रूलवरचा क्वेश्चन काय, solve the equation using the Cramer's rule. आणि इक्वेशन्स तुम्हाला दिलेले आहेत 4m plus 6n is equal to 54 आणि सेकंड इक्वेशन दिले बघा 3m plus 2n is equal to 28. आपल्याला क्रॅमर्स रूलनं हे दोन्ही इक्वेशन सॉल्व्ह करायचं. मग क्रॅमर्स रूलमध्ये काय काय फाइंड करायला लागतं आपल्याला बघा, कॅपिटल डीची व्हॅल्यू एक फाइंड करायला लागते. त्याच्यानंतर आता इथे एम आणि एन व्हेरिएबल्स दिले, त्यामुळे आपण घेताना बघा डी ऑफ एम फाइंड करायला लागणार, डी ऑफ एन फाइंड करायला लागणार आणि डी ऑफ एम आणि एन फाइंड केल्यानंतर एम आणि एनची व्हॅल्यू फाइंड करणार. म्हणजे टोटल आपल्याला इथं ह्या क्वेश्चनसाठी 5 व्हॅल्यू फाइंड करायचे. मग पहिल्यांदा आपण डीची व्हॅल्यू फाइंड करूयात बघा. मग डी म्हणजे कशी व्हॅल्यू फाइंड करतो, कॅपिटल डी ह्या दोन्ही इक्वेशन्सचे एम आणि एनचे कोएफिशियंट्स घेऊन त्यांचा डिटर्मिनंट फाइंड करतो. मग किती येणार बघा, 4 6 3 आणि 2. मग याचा डिटर्मिनंट किती येणार बघा, 4 into 2 minus 3 into 6, मग 8 मायनस 18, डीची व्हॅल्यू झाली मायनस 10, त्याला इक्वेशन नंबर 1 दिलं. आता काय फाइंड करायचं आपल्याला, डी ऑफ एम फाइंड करायचं. मग डी ऑफ एम कसा फाइंड करतो आपण, की ह्या इक्वेशनचे जे सोल्युशन्स आहेत ते लिहून घेतो पहिल्यांदा. म्हणजे 54 झाला, हा झाला 28 झाला. आता ज्यावेळेस एम फाइंड करतो त्यावेळेस एनचे कोएफिशियंट्स लिहितो. मग पहिल्या इक्वेशनसाठी एनचा कोएफिशियंट 6 आहे, सेकंड इक्वेशनसाठी कोएफिशियंट 2 आहे. मग हा डिटर्मिनंट सॉल्व्ह केला बघा, 54 into 2 minus 28 into 6, आन्सर किती येईल? 108 minus 28 into 6. Answer किती येणार बघा, 6 8 48, 4 आले, 4 दुने 6 दुने 12, 12 आणि 4 16, 168. म्हणजे 108 minus 168, answer किती येतं तर -60 येतं. हे झालं इक्वेशन नंबर 2. आता डी ऑफ एन फाइंड करताना काय ना बघा, D of n is equal to determinant of, पहिल्यांदा 4 आणि 3 घेणार आपण, एमचे कोएफिशियंट्स घेतले आणि 54 28 ॲज it is घेतलं. मग किती येणार बघा, 4 into 28 minus 3 into 54 झाले. मग हे किती येत बघा, 4 8 32, 1 आले, 3 राहिले आणि हे 11 आले, मायनस 162 झालं. 3 इंटू 54 किती येणार आहे? 162. म्हणजे इथं आन्सर किती येणार आहे? -50. ते झालं इक्वेशन नंबर 3. आता आपण पहिल्या तीन व्हॅल्यू फाइंड करून घेतलं, डीची व्हॅल्यू फाइंड केली, डी ऑफ एम फाइंड केला, डी ऑफ एन फाइंड केला. आता आपल्याला एम आणि एन फाइंड करायचं. मग एम आणि एनची व्हॅल्यू कशी फाइंड करतात? मग by Cramer's rule m is equal to काय येणार? D of m upon capital D. मग डी ऑफ एमची व्हॅल्यू किती होती बघा, -60. मग -60 upon -10, answer किती आलं? 6. म्हणजे एमची व्हॅल्यू किती मिळाली? 6 मिळाली. तसेच आता एनची व्हॅल्यू फाइंड करायची. मग एन is equal to काय असणार? D of n upon D. मग डी एनची व्हॅल्यू किती आहे बघा, -50 अपॉन डीची व्हॅल्यू -10, म्हणजे एनची व्हॅल्यू किती मिळाली? 5 मिळाली. म्हणजे ह्या क्वेश्चनचा फायनल आन्सर काय झालं? M is equal to 6 आणि n is equal to 5. Next question आहे बघा, सॉल्व the following equations. दोन इक्वेशन्स दिले ते तुम्हाला सॉल्व करायचं. फर्स्ट इक्वेशन आहे 3x minus 2y is equal to 5 upon 2 आणि सेकंड इक्वेशन आहे 1 upon 3x plus 3y is equal to minus 4 upon 3. मग ह्या इक्वेशनमध्ये बघा, जे कॉन्स्टंट टर्म दिलं तर त्या फ्रॅक्शन्समध्ये दिलेले आहेत. मग आपल्याला त्या फ्रॅक्शनमधून हा फर्स्ट इक्वेशनमध्ये 2 कॅन्सल आउट करायचा आणि सेकंड इक्वेशनमध्ये 3 करायचा. मग तो कसं करणार? तर फर्स्ट इक्वेशनला 2 न मल्टिप्लाय केलं की आपोआप 2 कॅन्सल आउट होईल. मग हे जे ह्याला इक्वेशन नंबर 1 कन्सिडर करूयात आणि हा इक्वेशन नंबर 2. मग फर्स्ट इक्वेशन आहे त्याला आपण 2 न मल्टिप्लाय केलं तर होल इक्वेशनला 2 न मल्टिप्लाय केलं काय येणार आहे? 3 into 2 6x minus 4y is equal to, आता 2 न ज्यावेळेस आपण इथं मल्टिप्लाय करू त्यावेळेस हा 2 आणि हा 2 कॅन्सल आउट होईल, म्हणजे आन्सर किती येणार आहे? 5. हे झालं इक्वेशन नंबर 3. जसं इक्वेशन नंबर 3 सॉल्व्ह केलं आपण तसंच इक्वेशन नंबर 2 सॉल्व्ह करायचं. काय करायला लागेल? 3 न मल्टिप्लाय करायला लागेल, म्हणजे हा 3 एलिमिनेट होऊन जाईल. म्हणजे असं 1 अपॉन 3ला 3 न मल्टिप्लाय केलं, 3ला 3 कॅन्सल आउट होणार आहे, म्हणजे इथं काय येणार आहे? एक्स येणार आहे. आता काय करणार? Plus 3 into 3 9y is equal to, ज्यावेळेस 3 न मल्टिप्लाय करता हा 3 हा 3 कॅन्सल आउट होईल, -4 येणार आहे आन्सर. हे झालं इक्वेशन नंबर 4. मग आता हे दोन इक्वेशन्स काय करायला लागतील आपल्याला? सायमल्टेनियसली सॉल्व्ह करायला लागतील. मग हे दोन्ही इक्वेशन सॉल्व्ह करताना एकतर एक्सचा कोएफिशियंट आपल्याला दोन्हीकडचं इक्वल करायचं किंवा वायचं कोएफिशियंट इक्वल करायचे. मग आता इथं जर बघितलं तर वायचा कोएफिशियंट इक्वल करण्यापेक्षा एक्सचा कोएफिशियंट इक्वल करणं सोपं आहे.
कारण इथं एक्सचा कोएफिशियंट काय किती आहे? 1 आहे. मग 1ला 6नं मल्टिप्लाय केलं तर 6चा कोएफिशियंट सेम येतो. मग त्यामुळे आपण काय करणार, ते इक्वेशन जे 4 नंबरचं इक्वेशन आहे त्याला मल्टिप्लाय करतो आपण, 6नं मल्टिप्लाय करतो. मग थर्ड इक्वेशन आहे असं राहील. चौथ्या इक्वेशनमध्ये काय होणार आहे बघा, 1 into 6 6x plus 9 into 6 किती येणार आहे? 54y is equal to minus 4 into 6 minus 24 झालं. हे झालं इक्वेशन नंबर 5. मग इक्वेशन 3 आणि इक्वेशन 5 मध्ये आपण बघतोय बघा, एक्सचे कोएफिशियंट सेम आहे, मग दोन्हीचे इक्वेशनचे कोएफिशियंट सेम आहे, तर आपण काय करू शकतो? सबट्रॅक्शन घेऊ शकतो. मग इक्वेशन 3 आणि 5 मध्ये सबट्रॅक्शन घेतले तर काय येईल बघा, 6x minus 4y is equal to 5 minus 6x plus 54y is equal to minus 24. मग या मायनस साईनमुळे इथं मायनस साईन होईल, हे प्लसच्या ऐवजी मायनस होईल आणि हे मायनसचं काय होणार आहे? प्लस होणार आहे. मग आता बघा, हा प्लस 6x आणि मायनस 6x cancel out होईल, म्हणजे एक्स इलिमिनेट झाला. आता बघा इथं काय होणार आहे? मायनस 4y आणि हा मायनस 24y म्हणजे किती येईल? Minus 58y is equal to हा प्लस 5 आहे आणि हा प्लस 24 आहे, म्हणजे आन्सर ॲडिशन केली तर किती येणार आहे? 29 येणार आहे. मग वायची व्हॅल्यू किती येईल बघा, y is equal to 29 upon minus 58. मग ह्याच्यावरून वायची व्हॅल्यू मिळेल मायनस 1 अपॉन 2. ही जी वायची व्हॅल्यू मिळाली मायनस 1 अपॉन 2, त्या इक्वेशनमध्ये पुट करूयात. कोणत्याही इक्वेशनमध्ये पुट केलं तरी चालतं. आपण इक्वेशन 3 मध्ये पुट केली बघा, put y is equal to minus 1 upon 2 in equation 3. 3 मध्ये पुट केलं आपण तर 6x as it is राहिला, मायनस 4 इंटू वायची value minus 1 upon 2 is equal to 5 झालं. मग 6x as it is राहिला, मायनस मायनस प्लस झालं, 4 upon 2 is equal to 5. हे डिवाइड केलं, 2न डिवाइड केलं तर किती येणार आहे? 2 राहणार आहे, म्हणजे 6x plus 2 is equal to 5 मिळालं. मग 6xची व्हॅल्यू किती मिळाली? 5. हा प्लस 2 होता, इकडे गेल्यानंतर मायनस 2 होणार आहे, म्हणजे 6x is equal to 3. एक्सची value किती मिळाली? 3 अपॉन 6, म्हणजे एक्सची व्हॅल्यू किती मिळाली? 1 अपॉन 2. म्हणजे या इक्वेशनचे सोल्युशन्स काय असणार आहेत? X comma y is equal to 1 upon 2 आणि दुसरा मिळाला मायनस 1 अपॉन 2. हे झालं फायनल. नेक्स्ट आहे बघा word problem. The sum of the present age of Manish and Savita is a 31 years. Manish age 3 years ago was 4 times the age of the Savita at that time. Find their present ages. तुम्हाला काय सांगितलंय बघा, मनीष आणि सविता त्यांच्या एजचं तुम्हाला क्वेश्चन दिलेला आहे, तुम्हाला दोघांचं एज फाइंड करायचं आहे. मग जसं आपण मगाचा एक वर्ड प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला तसंच आत्ताचा पण वर्ड प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे. पूर्ण क्वेश्चन एका वेळेस कन्सिडर न करता एक एक लाईन घेणार आपण आणि त्या कंडिशनवरून एक इक्वेशन तयार करणार आणि दोन्ही इक्वेशन मिळाले की ते दोन्ही इक्वेशन सायमल्टेनियसली सॉल्व्ह करायचे. मग आता बघा आपण कन्सिडर काय करतो, the present age of Manish and Savita's x and y years Respectively. मग मनीषचं एज काय घेतो? प्रेझेंट एज एक्स घेतोय आपण आणि सविताचं एज किती घेतोय? तो वाय घेतोय. मग आता पहिली कंडिशन दिली बघा, फर्स्ट लाईनमध्ये फर्स्ट कंडिशन दिली आपल्याला, the sum of the present age of Manish and Savita's is 31 years. म्हणजे पहिल्या कंडिशनवरून आपल्याला इक्वेशन काय मिळतंय? दोघांचं इयरची ॲडिशन किती होते? 31 इयर्स होते. मग दोघांचं वय किती आपण घेतले? एक्स आणि वाय घेतले. म्हणजे पहिली कंडिशनवरून काय कंडिशन मिळेल बघा, x plus y is equal to 31 हे इक्वेशन मिळालं, first equation by first condition, first कंडिशनवरून घेतो. आता सेकंड कंडिशनमध्ये काय सांगतोय बघा, नीट बघा. मनीष एज 3 इयर्स ॲगो, म्हणजे 3 वर्षांपूर्वी 4 times the age of the Savita's at that time. म्हणजे काय सांगितलं ह्या वाक्याचा अर्थ काय की 3 वर्षापूर्वी मनीषचं वय हे तेव्हा असलेल्या सविताच्या वयाच्या 4 पट होतं. मग सविताचं वय आता 3 वर्षांपूर्वी जर मनीषचं वय 3 वर्षांपाठीमागं किती असणार आहे? एक्स मायनस 3 असणार आहे. मग त्याच वेळेस सविताचं वय पण काय होणार आहे? 3 वर्षांनी कमी होणार आहे प्रेझेंट एजपेक्षा. म्हणजे सेकंड कंडिशन काय तयार होते बघा की x minus 3 is equal to 4 times of, आता 3 वर्षांपूर्वी सविताचं एज किती असणार आहे? आता जर वाय तर 3 वर्षांपूर्वी काय होणार आहे? वाय मायनस 3 होणार आहे. मग ही कंडिशन सॉल्व्ह केली तर काय मिळतं बघा, x minus 3 is equal to 4y minus 12 आले. मग हा minus 4y, sorry, plus 4y हा आपण LHS साईडला शिफ्ट केलं काय होईल? एक्स मायनस 4y होईल is equal to, आता मायनस 3 होतं ते RHS साईडला शिफ्ट केलं तर minus 12 as it is, हा झाला मायनसच्या ऐवजी प्लस 3 झाला. म्हणजे काय मिळाले? X minus 4y is equal to minus 9 मिळाली. ही सेकंड कंडिशन मिळाली. मग आता बघा, फर्स्ट कंडिशन ही होते x plus y is equal to 31 आणि सेकंड कंडिशन काय आहे? X minus 4y is equal to minus 9 मिळाली. मग हे दोन्ही इक्वेशन्स आपण सायमल्टेनियसली सॉल्व्ह केले तर बघा, एक्सच्या दोन्ही ठिकाणी एक्सचे कोएफिशियंट्स पण सेम आहेत आणि एक्सचं साईन पण सेम आहेत. मग आपण इथं सबट्रॅक्शन घेतोय. मग फर्स्ट आणि सेकंड कंडिशनचे सबट्रॅक्शन घेतली तर काय मिळेल बघा, x plus y is equal to 31 minus x minus 4y is equal to minus 9 मिळाली. मग इथं काय होईल? ह्या मायनस साईनमुळे हे मायनस झालं, हे मायनस मायनस प्लस होणार आणि हे मायनस मायनस प्लस झालं. मग एक्स इलिमिनेट झाला बघा. मग वाय प्लस 4y म्हणजे किती झाले? 5y is equal to 31 plus 9 किती येणार आहे? 40 येणार आहे. मग वायची व्हॅल्यू किती होईल? 40 अपॉन 5, म्हणजे वायची व्हॅल्यू किती मिळाली? 8 मिळाली. वायची व्हॅल्यू 8 मिळाली. ते जर इक्वेशन 1 मध्ये पुट केलं तर put y is equal to 8 in equation 1. Equation 1 मध्ये y is equal to 8 put केलं आपण तर काय मिळेल बघा, x plus y is equal to 31 होतं. मग x plus 8 is equal to 31 मिळालं. म्हणजे एक्सची व्हॅल्यू किती मिळाली? 31 मायनस 8 मिळाली. अँसर किती येईल बघा, x is equal to 23 आली. एक्सची व्हॅल्यू किती आली? 23 आली. म्हणजेच आता हा वर्ड प्रॉब्लेम आहे, ह्याचा आन्सर लिहिताना काय लिहिणार तुम्ही? मनीषचं एज किती मिळालं आपल्याला? 23 मिळालं आणि सविताचं एज किती मिळालं? 8 मिळालं. म्हणजे ह्या क्वेश्चनचा आन्सर काय असणार आहे? X is equal to 23 आणि y is equal to 8. Next question आहे बघा, डिटर्मिनंट सॉल्व्ह करायचा आहे. दिली तुम्हाला व्हॅल्यू 1/4, 3, 2/3 आणि 1/2 ह्याचा डिटर्मिनंट फाइंड करायचा आहे. मग डिटर्मिनंट कसा फाइंड करतो? या दोन्हींची मल्टिप्लिकेशन पहिल्यांदा घेतो, म्हणजे 1/4 इंटू 1/2 मायनस, आता या दोन्हींची मल्टिप्लिकेशन घेणार 3 इंटू 2/3. ह्या 3ला 3 कॅन्सल झाले बघा, 1 इंटू 1 1, 4 इंटू 2 8 मायनस 2, म्हणजे 1/8 मायनस 2. मग इथं काय करायला लागतील आपल्याला? सबट्रॅक्शन घेण्या अगोदर डिनॉमिनेटर इक्वल करायला लागेल. मग आता आपण काय करणार, ह्या फ्रॅक्शनला आपण 8नं मल्टिप्लाय केलं, मग किती येईल बघा, 1/8 मायनस 16/8. मग हे दोन्हीचे डिनॉमिनेटर्स इक्वल आहेत, आपण असं लिहू शकतो बघा, 1/16/8 झालं, म्हणजे आन्सर किती आलं? -15/8. या डिटर्मिनंटची व्हॅल्यू किती येणार आहे? -15 अपॉन. आजच्या व्हिडिओमध्ये आपण linear equations in two variables या चॅप्टरवरचे जे बोर्डचे आलेले क्वेश्चन्स होते म्हणजेच PYQ होते तर ते पाहिले, मोस्ट रिपीटेड क्वेश्चन्स पाहिलेत. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचं चॅप्टरचं नाव आहे बघा Quadratic Equations. Quadratic इक्वेशन्सवरचे आपण बोर्ड क्वेश्चन्स आणि PYQ most repeated questions आणि जसं आजच्या चॅप्टरमध्ये आपण ट्रिक्स बघितलेल्या, काय कॅल्क्युलेशनच्या फास्ट कसं होणार आहे तर ते पाहिलेलं, तसंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा. जे जे विद्यार्थी आता 10वीची एक्झाम देणार आहेत तर त्यांच्यामध्ये या व्हिडिओची लिंक शेअर करा, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना पण या व्हिडिओचा किंवा सिरीजचा फायदा होईल. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.